भक्तिगंध यासारख्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या भक्तिगंध चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तेथे वैष्णवांचे भार जय जयकार गरजत असे. कुठं जायचं? जे आपल्याला भगवंताच्या संबंधानं जागृत करतात त्यांच्या ठिकाणी जायचं, दुसऱ्या ठिकाणी जायचं नाही हो. भगवंताच्या संबंधानं जागृत करणारे फार कमी लोक आहेत, फार कमी लोक. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे आहेत ते संत महात्मे आहेत महाराज. संत महात्मे आपल्याला देवाच्या संबंधानं जागृत करतात महाराज. हा, काल दसरा झाला महाराज, त्या दसऱ्याला एक अभंग म्हणतो महाराज, पवित्र सुदीन तम दिवस दसरा. हा, त्याच्यामध्ये असं वर्णन केले, उरेल हाय हाय मागे राहील कहाणी. जर आयसिया हा जो आपल्याला पवित्र दिन प्राप्त झालेला आहे, ह्याला जर तुम्ही मुकला तर त्याच्या भाग्याला अभाग्याला कोणतीही पद्धतीची उपमाच द्यायला नाही. नाही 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 सत्य जाणा निर्धार नाही. संत संगतीला परावृत्त जो कोणी होत असेल ना, तुकोबाराय म्हणतात त्या व्यक्तीचा माझा संबंधच नाही. मी एखाद्या वेळेस एखाद्या मूर्खाला ज्ञान सांगू शकतो, पण जो संत संगतीपासून परावृत्त होतो त्या व्यक्तीला कधीही ज्ञान सांगू शकत नाही. तुकोबाराय तर स्पष्ट असं एका अभंगामध्ये वर्णन करतात, तुका म्हणे त्याच्या तोंडावरी थुका. तोंडावर थुकायला सांगितलं. कुणाच्या? ज्याला संत संगती आवडत नाही त्याच्या. कारण का? संत जागृत करतात. कशा संबंधानं जागृत करतात महाराज? संत देवाच्या संबंधानं जागृत करतात. संत खरं बोलतात आणि लोकांना खरं बोलायला नको, खोटं बोलणारं पाहिजे, खोटं बोलणारं पाहिजे. खोटं बोलणाऱ्याला लोकांना डोक्यावर घेतलं जातं, खरं बोलणाऱ्याला मात्र नाही. आणि हे लक्षात ठेवा, सत्यम शिवम सुंदर. दीर्घकाळ टिकणार जर काही असेल तर ते सत्यच आहे. असत्याचा विचार करून मनुष्याने चालायचं नाही. हा, लोक म्हणतात की बाबा सत्य गेले भोळ्यावरी आणि अविद्येची चाले थोरी. आमच्या नामदेवराय जनाबाईंनी एका अभंगामध्ये वर्णन केलं महाराज, पण तसं नाही. सत्य कधी भोळ्यावर जाते, अविद्येची थोरी कधीपर्यंत आहे? जोपर्यंत खरं ज्ञान होत नाही तोपर्यंत. एकदा का खरं ज्ञान झाल्यावर मग अविद्या टिकत नाही, हे लक्षात ठेवायचं. म्हणून सत्यधर्म परायण असणाऱ्या संतांच्या सहवासामध्ये यायचं. तेथे वैष्णवांचे आणि वैष्णव काय करतात हो? वैष्णव दुसरं काहीच करत नाहीत महाराज, जय जयकार जय जयकार करतात महाराज. आपण बसलोय कीर्तनाला आणि कीर्तनाला बसल्यानंतर काय करावं लागतं? भगवंताचं नामस्मरण घ्यावं लागतं. तसं मी जास्त कष्ट श्रोत्यांना देतच नाही, <laughs> विठाला विठाला भजन शक्यतो मी घेतच नाही, कारण कशाला उगा निवांत बसलेले असतात, त्यांना हलवायचं जागा कशाला करायचं, ठीक आहे. ज्याला ऐकायचंय ते कानानं ऐकतात, श्रवण करायचे श्रवण करतात. बळ बळ बसवून असणाऱ्या माणसाला निवांत. एक मनुष्य आला माझ्याकडं, म्हणले महाराज तुमच्या कीर्तन फार भारी असतं. म्हणलं का? अशी झोप लागते ना म्हणले. म्हणलं बाकीच्या कीर्तनात नाही, म्हणले ती सारखं विठाला विठाला करते, मग शेजारी उठवते लोक. नाही म्हणले बरं. हा, संतांच्या सहवासामध्ये गेल्यानंतर काय असतो? जय जयकार असतो महाराज, जय जयकार. नुसता जय जयकार नसतो महाराज. करा जय जयकार वाद्यांचे गजर,
करा जय जयकार वाद्यांचे गजर,
जय हो. करा जय जयकार वाद्यांचे गजर,
करा जय जयकार वाद्यांचे गजर.
मृदुंग विणे अपार टाळ घोळ टाळ घोळ, मृदुंग विणे अपार टाळ घोळ टाळ. करा जय जयकार वाद्यांचे गजर, करा
करा जय जयकार वाद्यांचे गजर, करा जय जयकार वाद्यांचे गजर.
मृदुंग विणे अपार टाळ घोळ, मृदंग विणे अपार टाळ घोळ, करा जय जयकार वाद्यांचे गजर, करा जय जयकार वाद्यांचे गजर, करा जय जयकार. संत मंडळी सानिध्यात काय हेच आहे, हेच आहे, याच्याशिवाय दुसरं का नाही, याच्याशिवाय दुसरं काय नाही. करा जय जयकार. ज्यावेळेस मध्ये भजन होईल त्यावेळेस जय जयकार करायचा असतो महाराज, करायचा असतो. का करायचा असतो? जय जयकार केलेला आपल्यासाठी नाही, देवासाठी, त्याला आवडत. बघा विष्णू सहस्त्रनामाच्या एकोणचाळीस किंवा बेचाळीस श्लोक आहेत, त्या श्लोकामध्ये वर्णन करताना सांगितलं स्तुती स्तोतारण प्रिया. त्या स्तुती शब्दावर भाष्य करत असताना जगद्गुरु शंकराचार्य सांगतात, इतराणाम स्तुती स रोचते अपितु स्वस्य स्तुती अतीव प्रिया सर्वेषां संतानां भक्तानां साधकानां यो स्तूयते सहा अपि तत्प्रिया. त्याला स्वतःची स्तुती आवडते, इतरांची स्तुती आवडते, संत महात्म्यांची विशेष करून स्तुती आवडते. आणि म्हणून त्याचा जय जयकार केला, संतांचा जय जयकार केला की त्याला आनंद होतो. म्हणून सगळे संत काय करतात, करा जय जयकार वाद्यांचे गजर किंवा हा जय जयकार गरजतसे. आता जय जयकार गर्जना करत असताना बघा सांगितलं प्रमाण घेतलं जातं, ज्यावेळेस मधलं भजन घेतलं जातं त्यावेळेस काही काही लोकांना बरं वाटत नाही. ते म्हणते बरं सांगत होतं, मधीच काय वाचतंय मोठ्यांदा, म्हणजे पखवाजवाला बी चांगला बुडवतोय, चांगला ढिलं पडत नाही, त्याच्यामुळे आमची झोप मोड होती, झोप मोड होती, होते की नाही? काही काही व्यवस्थित व्यक्ती असतात महाराज, त्यांना दाखवावं लागतं, शेजारी बसलेला असा मांडी लावतो, हात तर लावतो, मग ते उठतात महाराज. का बरं? हां, पण तुकोबाराय म्हणतात मला झोपच आली नाही. का? कारण पळून या गेली झोप.
पळोनिया गेली झोप, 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 पळोनिया गेली झोप. होते पाप आळते, होते पाप आळते, येते वैष्णवांची रूप, येते वैष्णवांची. होते पाप आळते,
तुकोबाराय वर्णन करतात महाराज, पळोनिया गेली झोप होते पाप आडते. दोन पद्धतीची पाप सांगितली. पारमार्थिक साधकासाठी किंवा परमार्थामध्ये जो प्रवेश करतो त्याच्यासाठी दोन पद्धतीची पातक आहेत. एक लघु पातक आणि एक महत् पातक. दोन पद्धतीची पातक आहेत. व्याधी हे जे पातक आहे, व्याधी हे पातक हे महत् पाप सांगितलं. आणि दुसरं दुसरं जे अंतःकरणामध्ये निर्माण होणाऱ्या वासना आहेत किंवा निद्रा आहे याला लघु पातकाची उपमा दिली. आता महत् पापाचे पाच प्रकार आहेत, सोनं चोरणं किंवा अस्तेय वगैरे वगैरे, त्याचा आपल्याला विचार करायचा नाही. ह्या दोनच पातकाचा फक्त आपल्याला विचार करायचा आहे परमार्थक साधनाच्या साधकांच्या दृष्टीने. एक, व्याधी निर्माण झाल्यानंतर साधकाला परमार्थामध्ये अंतःकरणपूर्वक प्रवेश करता येत नाही. आणि दुसरं जे लघु पाप सांगितलं, तो साधक परमे परमार्थामध्ये प्रवेश करतो, पण प्रवेश केल्यानंतर अंतःकरणामध्ये आवरणभावाचा दोष शिल्लक असल्यामुळे त्याला अशा ठिकाणी निद्रा येते, निद्रा येते. आणि मग हे जे पातक आहे, हे पातक त्या व्यक्तीला कुरुमुखातून आलेले वाक्य श्रवण करू देत नाही. मग काय होतं तर तंद्री लागते, तंद्री लागते की काय बाबा काय सांगतेत काही कळतच नाही, काही सांगतेत काही कळतच नाही, अशा पद्धतीची अवस्था होते. मग याला महत्पाप म्हटलं नाही, याला लघुपाप म्हटलेलं आहे. आणि तुकोबाराय सांगतात की असं असणारं जे लघुपाप आहे ते माझ्यापासून दूर गेलं. पळोनिया गेली झोप होते पाप आडते. याचा विस्तृत पद्धतीने विचार आहे, परंतु वेळेची मर्यादा असल्यामुळे आपण थोडंसं आवर्त घेतोय. बरं, तिथं जे हे लघु पातक आहेत ते प्रविष्ट होत नाहीत, याचं कारण काय आहे? तर तुकोबाराय शेवटच्या चरणामध्ये म्हणतात, तुका म्हणे तया ठाया, त्या ठिकाणी काय आहे, जेथे वैष्णवांचे भार तेथे ओळ छाया कृपेची. जेथे वैष्णवांचे भार तिथं ओळ छाया गती. जेथे सावध झालो सावध झालो तेथे ओळ छाया कृपेची. जेथे हरीच्या आलो जागरणा तेथे ओळ छाया कृपेची. जेथे जे जेकार गरजत असे तेथे ओळ छाया कृपेची. पळोनिया जेथे गेली झोप तेथे ओळ छाया कृपेशी. आणि जे पाप आडेलं आड असतं ते निघून देतं. कुठं? जेथे ओळ छाया प्रीतीची.
आपण ज्यावेळेस एखादा अभंग म्हणतो, अभंग आपण वाचतो, त्यावेळेस त्या अभंगामध्ये एक मार्मिक शब्द असतो बघा, किंवा मर्म म्हटलं जातं, त्या अभंगाचं हृदय म्हटलं जातं, हां हृदय म्हटलं जातं. किंवा वेदांताच्या भाषेमध्ये जर सांगितलं तर त्याला चतुष्टय म्हणतात, चतुष्टय म्हणतात. त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं जर कोणतं असेल तर ती ओळ छाया कृपेची. हे याचं ब्रीदवाक्य आहे, heart of the this abhanga is whole छाया कृपेची. काय आहे? तिथं छाया आहे कृपेची. कुठं? तर ज्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी होतात त्या ठिकाणी, दुसरीकडे कुठं नाही. तुम्हाला जर भगवंताची कृपा प्राप्त करून घ्यायचीच असेल तर वरच्या सात कडव्यामध्ये जे सांगितलंय, सात चरणांमध्ये सांगितलंय ते सगळं करा, निश्चित पद्धतीनं तुम्हाला भगवंताची कृपा भेटेल. आणि या व्यतिरिक्त जर तुमच्या आयुष्यामध्ये सगळं असेल तर तुम्हाला सगळं भेटेल, पण भगवंताची कृपेची छाया भेटणार नाही. कळतंय का? हां, प्राप्त करून घेण्याचं प्राप्तव्य जे प्रयोजन आहे ते हे की तुम्हाला हे प्राप्त करून घ्यायचंय, आणि हे प्राप्त करून हे प्राप्त करून घेण्याची सगळी जी साधनं आहेत त्या साधनांचा विचार याच्या ठिकाणी केलेला आपल्याला पाहायला सापडतो. मी अभंगाच्या सुरुवातीला सांगितलं की अवस्थेमधील स्थित्यंतर सांगितलंय म्हणून. अवस्थेमधील स्थित्यंतर म्हणजे काय? इतक्या दिवस भगवंताची कृपा माझ्यावर नव्हती, इतक्या दिवस भगवंताची छाया माझ्यावर नव्हती, परंतु या सगळ्या गोष्टींमुळं ती गोष्ट प्राप्त झाली ज्या गोष्टीसाठी अविरत साधक योगी जपी तपी भगवंताचं ध्यान करतात, भगवंताची आराधना करतात, ती सहजासहजी प्राप्त झाली. कुणामुळं? तर फक्त संतांमुळं. जेथे वैष्णवांचे भार जय जयकार गर्जत असे. म्हणून एकदा प्रेमाने काय करूया आपण, त्या संत महात्म्यांचं नामस्मरण घेऊया. आता माझ्या मते झोप आलेली असेल किंवा नसेल तो प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु संतांच्या नामचरित्राच्या माध्यमातून मात्र ही झोप कायमची लयाला जाऊ द्या अशा पद्धतीची एक भगवंताकडे प्रार्थना करूया आणि मोठ्या प्रेमाने काय करूया, त्या संतांचं नामसंकीर्तन करूया. ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली,
बंधू ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर माऊली.
भक्तिगंध यासारख्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या भक्तिगंध चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.